नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्कॉलरशिप स्टडी पॉईंटमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण वेन आकृती यावर आधारित काही प्रश्न पाहणार आहोत, जे तुमच्या येणाऱ्या स्कॉलरशिप, मंथन, ATS, बुद्धिवंत यासारख्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचं ठरणार आहे. पहा पहिला प्रश्न, अ त्रिकोण व चौकोनामध्ये सामायिक असणाऱ्या अंकांची बेरीज. वेन आकृतीचं आपल्याला निरीक्षण बारकाईनं करायचं आहे. तर पहा, हा आहे त्रिकोण आणि हा आहे चौकोन. तर यामध्ये सामायिक असणारे अंक कोणते आहेत? तर इथे पहा, 10 फक्त चौकोनामध्ये, 2 देखील चौकोनामध्ये. दोन्ही आकृतीमध्ये सामायिक असणारे अंक कोणते कोणते आहेत? 8, 6 आणि 2. 8, 6 आणि 2 यांची आपल्याला बेरीज विचारली आहे. तर इथे पहा बेरीज, म्हणून आपल्याला बेरीज करायची आहे. 8 आणि 2 10 आणि 10 आणि 6 किती येते बेरीज? 16. मग पहा 16 कुठे दिलेलं आहे? 2 नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणून यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. पाहूयात पुढील प्रश्न. पहा दुसरा प्रश्न, पहा काय म्हणलेला आहे, तिन्ही आकृतीत सामायिक असणारा अंक कोणता? तर इथे तिन्ही आकृतीमधील आपल्याला सामायिक अंक शोधायचा आहे. तर पहा तिन्ही आकृतीमध्ये कोणता सामायिक अंक आहे? 6. मग 6 पहा कुठे दिलेलं आहे? 1 नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणून त्यालाच तुम्हाला टिक करायचं आहे.
त्यानंतर पहा तिसरा प्रश्न, ब त्रिकोणातील अंकांची बेरीज व अ त्रिकोणातील अंकांची बेरीज यामधील फरक किती? तर आधी आपल्याला काय करायचं आहे, ब त्रिकोणातील अंकांची बेरीज करायची आहे, पुन्हा अ त्रिकोणातील अंकांची बेरीज करायची आहे आणि त्या दोघांमधील आपल्याला काय सांगायचं आहे, फरक सांगायचा आहे, म्हणजेच आपल्याला वजाबाकी करायची आहे. म्हणजे आपल्याला पुन्हा काय करावं लागेल, आकृतीकडे जायचं आहे. मग इथे पहा अ त्रिकोणातील अंकांची बेरीज आपण आधी करूयात. 11 आणि 1 12, 12 आणि 8 20, 20 आणि 6 26, 26 आणि 2 किती झाले 28. त्यानंतर आता ब त्रिकोणातील अंकांची बेरीज करूयात. 6 आणि 4 10, 10 आणि 7 17 आणि 17 आणि 3 किती आले 20. मग 28मधून 20 गेले किती आले उत्तर 8. कारण आपल्याला सांगितलं आहे त्या दोघांमधील फरक, फरक म्हणजे वजाबाकी करायचा आहे. मग पहा 8 हे उत्तर कोणत्या पर्यायामध्ये दिलेलं आहे? 4 नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणून त्यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, प्रश्न 4 ते 6 साठी सूचना, सोबतची आकृती पाहून प्रश्नांची उत्तरे शोधा. तर ही आकृती आपल्याला व्यवस्थित निरीक्षण करायचं आहे आणि आपल्याला खाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे शोधायची आहेत. मग आता पाहूयात पुढील प्रश्न.
त्यानंतर पहा चौथा प्रश्न, फक्त वर्तुळात किती अंक आहेत? तर ज्यावेळेस आपल्याला फक्त वर्तुळात असं विचारलं जातं त्यावेळेस आपल्याला वर्तुळामध्येच येणारे अंक घ्यायचे आहेत, सामायिक असलेले अंक आपल्याला मोजायचे नाहीत विद्यार्थ्यांनो. तर आता पहा या वर्तुळामध्ये कोणकोणते अंक आहेत? 5 आहे, 7 आहे, 4 आहे, 6 आहे आणि 2 आहे. मग इथे पहा 5 हा अंक वर्तुळामध्ये देखील आहे, त्रिकोणामध्ये देखील आहे, म्हणून आपण याला काउंट करू शकत नाही. 7 हा अंक फक्त वर्तुळामध्ये येतो, पहा फक्त वर्तुळामध्ये येतो तो, म्हणून आपण याला मोजू शकतो. 4ला आपण घेऊ शकत नाही, त्यानंतर 6ला देखील घेऊ शकत नाही. 2 म्हणजे 7 आणि 2 हे 2 अंक आहेत. आपल्याला यांची बेरीज सांगितली आहे का? नाही. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, बेरीज नाही करायची. 7 आणि 2 अंक हे 2च आहेत असं आपल्याला सांगायचं आहे. मग पहा 2 उत्तर कुठे दिलेलं आहे, 3 नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणून यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर पहा पाचवा प्रश्न, वर्तुळ, त्रिकोण व चौकोन यामध्ये सामायिक असणारा अंक कोणता? तिन्ही आकृत्यामध्ये सामायिक असणारा अंक आपल्याला विचारलेला आहे. मग इथे पहा तिन्ही आकृत्यामध्ये सामायिक असणारा अंक कोणता आहे, 4. म्हणून आपल्याला 2 नंबरच्या पर्यायाला गोल करायचं आहे. 4 हा अंक 2 नंबरच्या पर्यायामध्ये लिहिलेला आहे. त्यानंतर पहा सहावा प्रश्न, त्रिकोणामध्ये किती विषम संख्या आहेत? त्रिकोणामध्ये असणाऱ्या संख्या आणि त्यापैकी किती विषम आहेत असं विचारलं आपल्याला. मग आता पहा त्रिकोणामध्ये किती संख्या येतात, 1, 5 आणि 4 या 3 संख्या आहेत. यातील विषम संख्या किती आहेत, 1 आणि 5, 2 संख्या. मग पहा पर्यायामध्ये आपल्याला 2ला टिक करायचं आहे. 2 1 नंबरचा पर्याय अगदी बरोबर असणार आहे.
पहा पुढील प्रश्न, 7 ते 10 साठी सूचना, सोबतची आकृती पाहून प्रश्नांची उत्तरे शोधा. तर इथे पहा त्रिकोण आहे, चौकोन आहे आणि वर्तुळ दिलेलं आहे. मग याचं आपल्याला बारकाईने निरीक्षण करायचं आहे. तर पहा सातवा प्रश्न त्यावर आधारित असणार आहे.
तर पहा सातवा प्रश्न, वर्तुळात असणाऱ्या अक्षरांची संख्या व त्रिकोणात असणाऱ्या अक्षरांची संख्या यांची बेरीज किती? तर यासाठी आपल्याला आकृतीकडे जावं लागेल. वर्तुळात किती अक्षरे आहेत पहा, वर्तुळामध्ये 3 अक्षरे आहेत आणि त्रिकोणामध्ये किती अक्षरे आहेत, 1 2 3 4, 4 अक्षरे आहेत. मग अशा प्रकारे यांची बेरीज किती आली आहे, 7. तर इथे आपल्याला अक्षरे जरी 2 वेळा आले तरी देखील आपल्याला त्याला काउंट करायचं आहे, कारण दोन्हीमध्ये आकृतीमध्ये असणाऱ्या अक्षरांची संख्या आपल्याला विचारली आहे. मग पहा आपल्याला टिक करायचं आहे 7 असलेल्या पर्यायाला, 2 नंबरचा पर्याय हे अगदी बरोबर असणार, त्यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर पहा आठवा प्रश्न, वर्तुळ, त्रिकोण व चौकोनामध्ये सामायिक असणारे अक्षर कोणते? तर आता तिन्ही आकृतीमध्ये सामायिक असणारे अक्षर विचारलेलं आपल्याला. तर हा आहे वर्तुळ, हा आहे त्रिकोण आणि हा आहे चौकोन. सामायिक कोणता अक्षर आलेला आहे, घ. घ या पर्यायाला आपल्याला टिक करायचं आहे. तर पहा कुठे दिलेलं आहे, 1 नंबरच्या पर्यायामध्ये, त्यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर नववा प्रश्न, वर्तुळ व त्रिकोण या दोन्ही आकृतीत असणारे अक्षर कोणते? वर्तुळ व त्रिकोण आपल्याला म्हणलेलं आहे. मग पहा वर्तुळ आणि त्रिकोण यामध्ये सामायिक असणारे अक्षर दोन्ही आकृतीत आपल्याला विचारले. घ तिन्ही आकृतीमध्ये येतो म्हणून याला आपण घेऊ शकत नाही. ख हा फक्त वर्तुळामध्ये आहे तर क हा फक्त त्रिकोणामध्ये आहे, म्हणजेच उत्तर काय आपलं ग. मग ग या पर्यायाला आपल्याला टिक करायचं आहे. पहा कुठे दिलेलं आहे, 3 नंबरच्या पर्यायामध्ये.
त्यानंतर पहा 10वा प्रश्न, वर्तुळ, त्रिकोण व चौकोनात असणाऱ्या एकूण अक्षरांची बेरीज किती? आता वर्तुळ, त्रिकोण आणि चौकोन म्हणजे तिन्ही आकृतीमध्ये असणारे. वर्तुळामध्ये एकूण अक्षरे किती आहेत? 3. त्यानंतर त्रिकोणामध्ये एकूण अक्षरे किती आहेत? 4. त्यानंतर चौकोनामध्ये एकूण अक्षरे किती आहेत? 3 आहेत. 3 आणि 3 6 आणि 4 10. 10 असणार आहे या प्रश्नाचं बरोबर उत्तर. मग पहा कुठे दिलेलं आहे? 2 नंबरच्या पर्यायामध्ये. ह्यालाच तुम्हाला टिक करायचं आहे विद्यार्थ्यांनो. तर अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित वेन आकृती हे सोडवायचे असतात. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, 11 ते 13साठी सूचना. तर या आकृतीचं आपल्याला निरीक्षण करायचं आहे आणि या आकृतीवर निरीक्षण करायचं आहे आणि त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे आपल्याला द्यायची आहेत. 11 ते 13 प्रश्न या आकृतीवर आधारित असणार आहेत विद्यार्थ्यांनो. तर पहा 11वा प्रश्न, फक्त त्रिकोणात असणाऱ्या अंकाचा गुणाकार. तर फक्त त्रिकोण म्हणलेला आहे आपल्याला. मग पहा आता आकृतीमध्ये आपल्याला नीट निरीक्षण करायचं आहे. त्रिकोण आकृती इथे आहे. मग या आकृतीमध्ये पहा भरपूर अंक आहेत, एकूण किती? 3 आणि 3 6 अंक आहेत, परंतु आपल्याला फक्त त्रिकोणात विचारलेलं आहे. मग इथे आपल्याला 4 आणि 5 हे दोनच अंक घ्यावे लागतील, कारण हे 4 आणि 5 फक्त आणि फक्त त्रिकोणामध्ये येतात. 3 हा त्रिकोणामध्ये येतो, आयतामध्ये देखील येतो. 7 देखील त्रिकोण आणि आयतमध्ये येतो. 9 त्रिकोण, आयत आणि वर्तुळ या तिन्हीमध्ये येतो आणि 1 वर्तुळ आणि त्रिकोणामध्ये येतो. म्हणून आपल्याला फक्त 4 आणि 5 हे दोनच अंक घ्यायचे आणि यांचा आपल्याला गुणाकार सांगायचा आहे. 4 पंचे किती आलं उत्तर? 20. मग पहा 2 नंबरचा पर्याय हे अगदी बरोबर असणार आहे, त्यालाच तुम्हाला टिक करायचं आहे विद्यार्थ्यांनो. 12वा प्रश्न, त्रिकोण, चौकोन व वर्तुळ यात सामायिक असणारा अंक कोणता? तिन्ही आकृत्यामध्ये सामायिक असणारा अंक विचारलेला आपल्याला. मग पहा इथे त्रिकोण आहे, वर्तुळ आहे आणि हा आहे आयत, म्हणजे तिथे चौकोन असं म्हणलेलं आहे. मग इथे पहा तिन्ही आकृत्यामध्ये सामायिक अंक कोणता आहे? 9. 9 हा अंक तिन्ही आकृत्यामध्ये आलेला आहे. मग आता पहा पर्यायामध्ये कुठे दिलेलं आहे 9, 3 नंबरच्या पर्यायामध्ये, त्यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर 13वा प्रश्न पहा, त्रिकोण व चौकोन यात सामायिक असणाऱ्या पण वर्तुळात नसणाऱ्या, म्हणजेच त्रिकोण आणि चौकोनामध्ये सामायिक असणारे अंक परंतु वर्तुळामध्ये नसणाऱ्या अंकांची बेरीज किती? त्रिकोण व चौकोन. तर पहा त्रिकोण आणि चौकोन, हा आहे त्रिकोण आणि हा आहे चौकोन. तर या दोन्ही आकृतीमध्ये सामायिक असणारे अंक कोणते आहेत? 3, 7 आणि 9. 3, 7 आणि 9. परंतु पहा विद्यार्थ्यांनो, 9 हा अंक वर्तुळात देखील येतो. आपल्याला म्हणलेलं आहे वर्तुळात नसणारे, मग आता नसणारे कोण आहेत? मग याला कॅन्सल करावं लागेल, 3 आणि 7. मग 3 आणि 7 या अंकांची बेरीज किती आली आहे? 10. मग पहा पर्यायामधून आपल्याला 10ला टिक करायचं आहे. 1 नंबरचा पर्याय अगदी बरोबर आहे, त्यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. पुढील प्रश्न पहा, 14 ते 15साठी सूचना दिलेली आहे. आकृतीचं निरीक्षण आपल्याला व्यवस्थित करायचं आहे. तर इथे पहा हा आहे त्रिकोण, हा आहे चौकोन, आयत किंवा चौकोन असं नाव दिलं जातं आणि हा आहे वर्तुळ.
मग आता प्रश्न पाहूयात आपण. तर पहा 14वा प्रश्न, कोणते अक्षर आयत व वर्तुळात आहे पण त्रिकोणात नाही? आयत आणि वर्तुळामधील पण त्रिकोणामध्ये नसणारं, आयत आणि वर्तुळामध्ये असणारे पण त्रिकोणात नसणारे कोणते आहे? ते श आहे. मग पहा पर्यायामध्ये कुठे दिलेलं आहे श? 2 नंबरच्या पर्यायामध्ये, त्यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. 15वा प्रश्न, फक्त त्रिकोणात असणारे अक्षर कोणते? आता आपल्याला फक्त त्रिकोणात विचारलेलं आहे. मग आता पहा आकृती पुन्हा पाहायचं आहे. तर त्रिकोणात असणारे, मग पहा त्रिकोणामध्ये दोनच अक्षर आहेत, प आणि श. परंतु प हा अक्षर कुठे आहे? त्रिकोणामध्ये देखील आहे आणि वर्तुळामध्ये देखील आहे, म्हणून याला आपण घेऊ शकत नाही. मग कोणतं अक्षर आहे ते? श. मग पहा पर्यायामध्ये आपल्याला श षटकोनाचा याला टिक करायचं आहे. 1 नंबरचा पर्याय अगदी बरोबर आहे. तर अशाच पद्धतीने विद्यार्थ्यांनो तुम्ही देखील दिलेल्या वेन आकृतीचं बारकाईने निरीक्षण करायचं आहे आणि प्रश्न नीट समजून घेऊन त्याचं उत्तर आपल्याला शोधायचं आहे. त्यानंतर पहा 16 ते 21 साठी सूचना दिलेली आहे आपल्याला. पाहूयात. सोबतच्या आकृतीत आयतात असलेल्या मुलांनी लांब उडी स्पर्धेत, वर्तुळात असलेल्या मुलांनी कबड्डी स्पर्धेत हे वर्तुळातील आहेत आणि त्रिकोणात असलेल्या मुलांनी, त्रिकोणामध्ये असलेल्या मुलांनी खो खो स्पर्धेत भाग घेतला. आकृतीचे निरीक्षण करून प्रश्नांची उत्तरे आपल्याला द्यायची आहेत. मग पहा प्रश्न 16वा, कबड्डीमध्ये एकूण किती मुलांनी भाग घेतला आहे? तर कबड्डी खेळणारे मुलं कुठे आहेत? तर पहा कबड्डी खेळणारे आहेत वर्तुळामध्ये. कबड्डीमध्ये किती मुलांनी भाग घेतला आहे आपल्याला सांगायचं आहे. सामायिक आणि असामायिक सगळे अंक आपल्याला घ्यायचे आहेत. तर पहा 7 आणि 3 हे 10 झालं, 5 आणि 4 9, 9 आणि 1 10 10 20 आणि 6 आणि 2 8, म्हणजे एकूण मुले किती आहेत? 28. मग पहा कबड्डीमध्ये भाग घेतलेले एकूण मुले किती आहेत? 28. 1 नंबरचा पर्याय हे अगदी बरोबर असणार, त्यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. 17वा प्रश्न, खो खो स्पर्धेत किती जणांनी भाग घेतला? आता आपल्याला विचारलं आहे खो खो स्पर्धेमध्ये, मग खो खो खेळणारे मुलं कुठे आहेत? त्रिकोणामध्ये. 5 आणि 6 यांची बेरीज किती आलेली आहे? 11. मग खो खो स्पर्धेमध्ये भाग घेणारे मुलं किती आहेत? 11. मग पहा 4 नंबरचा पर्याय हे अगदी बरोबर आहे, त्यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, कबड्डी आणि खो खो यामध्ये भाग घेतला पण लांब उडीमध्ये भाग घेतला नाही असे किती मुले आहेत? कबड्डी आणि खो खोमध्ये सामायिक असणार आपल्याला पाहायचं आहे. तर पहा कबड्डी वर्तुळ येतं आणि त्रिकोण हे काय येतं? खो खो. तर या दोन्हीमध्ये सामायिक असणारे अंक कोणते आहेत? 5 आणि 6. परंतु 5 हा चौकोनामध्ये देखील येतो, म्हणून आपल्याला ह्याला कॅन्सल करायचं आहे, कारण लांब उडीमध्ये न घेतलेलं विचारलं आपल्याला. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? 6. मग पहा कोणत्या पर्यायामध्ये दिलेलं आहे बरोबर उत्तर? मग पहा तर इथे पहा पर्यायच दिलेला नाही विद्यार्थ्यांनो, म्हणजे हे प्रश्नाचं उत्तर इथे चुकलेलं आहे. तर इथे 6 असायला हवं, हां, कारण आपण नीट निरीक्षण करून पाहिलेलं आहे. तर पाहूयात पुढील प्रश्न, तिन्ही स्पर्धेमध्ये भाग घेतलेली एकूण किती मुले आहेत? तिन्ही स्पर्धेमध्ये भाग घेतलेली म्हणजे तिन्हीमध्ये सामायिक असलेलं आपल्याला सांगायचं आहे. मग पहा हा आहे त्रिकोण, हा आहे वर्तुळ आणि हा आहे आयत. मग कोणता अंक आहे तो? 5. तिन्ही स्पर्धेमध्ये भाग घेतलेली मुले किती आहेत?
5. 3 नंबरचा पर्याय अगदी बरोबर असणार आहे. म्हणजे इथे प्रिंटिंग मिस्टेक झाली असणार विद्यार्थ्यांनो. तर पहा, तुम्ही देखील निरीक्षण करून मला याचं उत्तर सांगायचं आहे. 20वा प्रश्न, लांब उडी आणि खो खो या दोहोमध्ये भाग घेतला पण कबड्डीमध्ये भाग घेतला नाही असे किती मुले आहेत? मग पहा, लांब उडी आणि खो खोमधलं आपल्याला सांगायचं आहे. तर पहा, हे लांब उडीमध्ये भाग घेतलेले मुले आहेत आणि हे खो खोमध्ये भाग घेतलेले मुले आहेत. मग पहा, हे जो काही 5 हा अंक आहे तो वर्तुळामध्ये देखील येतो, म्हणजेच ते कबड्डी खेळणारे देखील आहे. आणि 6 जो काही अंक आहे तो त्रिकोण आणि वर्तुळामध्ये येतो, म्हणजे कबड्डी खेळणारे देखील होतात. म्हणजेच या दोन्हीमध्ये कोणताही अंक असा नाही की जो आपल्याला आपल्या प्रश्नाचं उत्तर भेटेल. म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? कोणतेही नाही. मग आता पाहूयात आता पर्याय कसे दिलेले आहेत आपल्याला. तर पहा, 1 नंबरच्या पर्यायामध्ये दिले 0, म्हणजे आपल्या 0ला टिक करायचं आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांनो तुम्ही देखील वेन आकृतीचं व्यवस्थित बारकाई निरीक्षण करून प्रश्नाची उत्तरे सोडवायची आहेत. पाहूयात पुढील प्रश्न 21वा, फक्त एकाच प्रकारच्या स्पर्धेत भाग घेतला असे किती जण आहेत? फक्त एकाच प्रकारच्या स्पर्धेमध्ये भाग घेतलेले. तर पहा, फक्त कबड्डीमध्ये भाग घेतलेले मुलं किती आहेत? 7, 2 आणि 1, 10 मुलं फक्त कबड्डीमध्ये भाग घेतले आहेत. फक्त खो खोमध्ये भाग घेतलेले किती जण आहेत? नाही आहेत. फक्त खो खोमध्ये भाग घेतलेले असे मुलं नाही आहेत. त्यानंतर पहा, फक्त लांब उडीमध्ये भाग घेतलेले मुलं. तर पहा, लांब उडीमध्ये फक्त भाग घेतलेले किती जण आहेत? 8 जण. म्हणजे 10 आणि 8 किती झाले? 18. म्हणजे या प्रश्नाचं बरोबर उत्तर कुठे आहे? पहा, 4 नंबरच्या पर्यायामध्ये, त्यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. एका स्पर्धेमध्ये भाग घेतलेला म्हणजे की फक्त त्रिकोण, फक्त चौकोन आणि फक्त वर्तुळ असं आपल्याला पाहायचं आहे विद्यार्थ्यांनो.
त्यानंतर पहा 22वा प्रश्न, सोबतच्या चौरसात प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? तर या प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल असं आपल्याला विचारलं आहे. यासाठी आपल्याला या आकृतीचं बारकाईने निरीक्षण करायचं आहे. या अंकांची मांडणी कोणत्या प्रकारे केलेली आहे हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. उभ्या पद्धतीनं किंवा आडव्या पद्धतीनं आपल्याला हे समजून घ्यायचं आहे आणि तसाच रिलेशन आपल्याला याच्यामध्ये लावायचं आहे. तर आता आपण पाहूयात. तर इथे पहा, 10, 12 आणि 8 दिलेलं आहे आणि 10, 9 आणि 90 दिलेलं आहे. मग पहा, आपल्याला एक असं सुटेबल लॉजिक आपल्याला लावायचं या प्रश्नामध्ये. मग इथे पहा, 10तून 1 कमी केल्यावर 9 होतं आणि 9 10 90 होतं. म्हणजेच काय, 10 गुणिले 9 90 ते पुढं मांडलेलं आहे. मग 8 गुणिले 6 8 सख्ख 48, हो इथे मांडलेलं आहे, अगदी बरोबर आहे. म्हणजे हे लॉजिक आपलं काम केलं. मग आता काय करायचं आपल्याला, 12 आणि 5 यांचा गुणाकार करायचा आहे. 12 पंचे किती येतं उत्तर? 60. म्हणजेच प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येणार आहे? 60. तर पहा, पर्यायामध्ये दिलेलं आहे का? हो, 3 नंबरच्या पर्यायामध्ये दिलेलं आहे, त्यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे लॉजिक इथे लावायचे असतात.
तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांनो या प्रश्नामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे लॉजिक लावायचे असतात. यासाठी आपल्याला संख्येचं ज्ञान हे असलं पाहिजे. संख्यांचे प्रकार, वेगवेगळ्या संख्या, वर्गसंख्या, घनसंख्या यांचं आपल्याला माहिती असायला हवं. तर आता पाहूयात पुढील प्रश्न. सोबतच्या चौरसात प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? तर आता प्रश्नचिन्ह इथं शेवटी दिलेलं आहे. मग आता आपल्याला काय करायचं आहे, तर बारकाईने निरीक्षण करून हे शोधायचं आहे. मग इथे पहा 47 दिले, 23 दिलेलं आहे आणि 24 दिलेलं आहे. मग तर जर तुम्ही बारकाईनं पाहिला तर हे या दोघांची बेरीज इथे पहिल्या चौरसामध्ये मांडलेलं आहे. 23 आणि 24 करून बेरीज केली तर काय येणार आहे उत्तर? 23 आणि 24 यांची बेरीज केली तर उत्तर काय येणार? 47. 35 आणि 35चं बेरीज काय ते 70 इथं मांडलेलं आहे. मग पहा इथे 85 दिलेलं आहे आणि इथे 20 आहे आणि इथली संख्या आपल्याला विचारली, या दोघांची बेरीज इथे मांडलेली आहे, हो की नाही? मग आता काय करावं लागेल आपल्याला ती संख्या काढण्यासाठी 85 मधून आपल्याला 20 वजा करायचं आहे. मग पहा 5 5, 8तून 2 गेले 6, म्हणजेच प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येणार आहे? 65. 1 नंबरचा पर्याय हे अगदी बरोबर असणार आहे, यालाच तुम्हाला टिक करायचं आहे विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा पुढील प्रश्न 24वा. तर इथे देखील आपल्या प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या पर्यायातून शोधायचं आहे. मग इथे पहा लगेच तुमच्या लक्षात येईल 5 गुणिले 4 केलेलं आहे, 20 मध्यभागी मांडलेलं आहे, 8 पंचे 40 आलेलं आहे. मग आता 4 गुणिले किती केल्यानंतर 24 उत्तर येतं हे काढायचं आहे आपल्याला. मग आता काय करावं लागेल आपल्याला? 24 भागिले 4 करावं लागेल. 4 सख काय येतं उत्तर? 24, म्हणजेच 4 सख 24, म्हणजेच या प्रश्नाच्या जागी काय येणार आहे अंक? 6. मग पहा 6 कुठे दिलेलं आहे पर्यायामध्ये? 3 नंबरच्या पर्यायामध्ये, त्यालाच तुम्हाला टिक करायचं आहे, त्यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. त्यानंतर पहा 25वा प्रश्न. तर इथे देखील आपल्याला प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या पर्यायातून शोधायची आहे. मग इथे आपल्याला खूप बारकाईनं आपल्याला निरीक्षण करायचं की संख्यांची मांडणी ही कशा प्रकारे केली, एकतर गोलाकार केलेली असती किंवा समोरासमोरील अंकांचं आपल्याला निरीक्षण करायचं असतं. मग आता पाहूया त्यांची मांडणी कशा प्रकारे केली आहे. तर इथे पहा विद्यार्थ्यांनो 2 दिलेले, मग 2चा डबल काय होतं? 4, बे दोन्ही 4 होतं आणि 4मधून 1 कमी केलेलं आहे, 3 इथं मांडलेलं आहे. 3चं डबल 3 दोन्ही 6, 6मधून 1 कमी करून 5 इथं मांडलेलं आहे. 5 दोन्ही 10मधून 1 गेलं 9 राहिले, 9 दोन्ही 18, 18 वजा 1 17 येतं, 17 दोन्ही 34 वजा 1 33 आणि 33 दोन्ही 66 वजा 1 65 इथे मांडलेलं आहे. मग 65चं आपल्याला डबल करायचं आहे आणि त्यामधून 1 कमी करायचं आहे. मग 65 गुणिले 2, बे पंच दहाला 0, हातचा 1, बे सख 12 आणि 1 13, 130 आलेलं आहे. मग यातून आपल्याला 1 कमी करायचं आहे, म्हणजेच उत्तर काय येणार आहे? 129 येणार आहे. मग पहा 129 कुठे दिलेलं आहे? 1 नंबरच्या पर्यायामध्ये. मग पहा 129 कुठे दिलेलं आहे? 1 नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणून त्यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर पाहूयात पुढील प्रश्न.
तर इथे देखील आपल्याला प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या पर्यायातून शोधायची आहे. मग इथे पहा कशा प्रकारे मांडणी केली आहे. 5, 7, 11, 13, 17, 2, 19 आणि 2 आणि इथे प्रश्नचिन्ह. म्हणजेच या सर्व काय आहेत पाहिलं का तुम्ही? तर या आहेत मूळ संख्या. 5 नंतर येणारी मूळ संख्या 7 आहे, त्यानंतर 11 येते, 13, 17, 2, 19. मग 2 ही सर्वात लहान सममूळ संख्या आहे आणि 2 नंतर येणारी मूळ संख्या कोणती आहे? 3. म्हणजे आपल्याला 2 नंबरच्या पर्यायाला गोल करायचं आहे. 3 हे याचा बरोबर उत्तर असणार आहे. आणि विद्यार्थ्यांना तुम्ही लक्षात ठेवायचं आहे की 2 ही एकमेव सममूळ संख्या आहे. 2 ही एकमेव काय आहे? सममूळ संख्या. हे देखील तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर कुठे आहे? 2 नंबरच्या पर्यायामध्ये. त्यानंतर पाहूयात पुढील प्रश्न, 27वा प्रश्न. तर इथे देखील पुन्हा आपल्याला प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या शोधायची आहे. मग आता पाहूयात इथे मांडणी कशा प्रकारे केली आहे. तर इथे पहा लहान अंकापासून आपण सुरुवात करूयात. बे दोन्ही 4 इथे मांडलेलं आहे. मग 4चं डबल 8 इथे मांडलेलं आहे. 8चं डबल 16, 16 दोन्ही 32, 32 दोन्ही 64. मग आता 64चं डबल इथे असणार आहे. मग पहा 64 गुणिले 2 इथे करायचं आहे. बेचोक 8 आणि बेसख्खा 12 म्हणजे 128 या प्रश्नाचं इथे बरोबर उत्तर असणार आहे. मग पहा कुठे दिलेलं आहे? 1 नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणून यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. आणि 128चं डबल इथे मांडलेलं आहे पुढे 256. तर अशा प्रकारे एकतर गोलाकार मांडणी केलेली असते किंवा समोरासमोरील अंक अशा प्रकारे यामध्ये बदल केलेला असतो. यासाठी आपल्याला व्यवस्थित समजून घ्यायचं की मांडणी कशा प्रकारे केली आहे. त्यानंतर पहा 28वा प्रश्न. इथे देखील आपल्याला प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल ते दिलेल्या पर्यायातून शोधायचं आहे. मग इथे पहा हे मांडणी कशा प्रकारे केली आहे ते पाहायचं आहे. 5, 7 आणि 35 दिलेलं आहे. मग 5 आणि 7चं रिलेशन लागतो का 35शी? तर हो, 5 गुणिले 7 केलं तर उत्तर येतं 35. 4 गुणिले 8 केलं तर 4 8 32 येतं. 7 सख्खा 42 येतं. मग त्याचप्रमाणे आपल्याला 8 गुणिले 9 करायचं आहे. 8 9 उत्तर किती येतं? 72. म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी 72 ही संख्या येणार आहे, जी कुठे दिलेली आहे? 4 नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणून यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. त्यानंतर पहा 29वा प्रश्न. तर इथे देखील पहा आपल्याला निरीक्षण करायचं आहे. पुन्हा तशाच प्रकारचा प्रश्न आहे. तर इथे 1 1 1 दिलेलं आहे, 2 4 8 दिलेलं आहे, 3 9 27 आणि 4 प्रश्नचिन्ह 64 दिलेलं आहे. मग पहा 1, 1चा वर्ग काय असतो? 1 असतो. 1चा घन देखील 1 असतो. 2चा वर्ग 4 आणि 2चा घन 8 आहे. 3चा वर्ग 6 आणि 3चा घन 27 इथे मांडलेलं आहे. मग त्याचप्रमाणे आपल्याला 4चा वर्ग इथे आधी मांडायचा आहे. 4चा वर्ग काय असतो? 16 आणि 4चा घन काय आहे? 64. 16 चौक 64. तर म्हणून विद्यार्थ्यांनो मी तुम्हाला सांगते नेहमी की वर्गसंख्या आणि गणसंख्या हे आपल्याला तोंडपाठ असले पाहिजे. मग या प्रश्नाचं उत्तर कुठे आहे? 3 नंबरच्या पर्यायामध्ये. 16 हे याचा बरोबर उत्तर असणार, त्यालाच तुम्हाला गोल करायचं आहे.
तर अशा प्रकारे हे आपले प्रश्न संपले आहेत. वेन आकृतीवर आधारित हे जे काही प्रश्न आहेत ते आपल्या इथे संपले आहेत. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण इथेच थांबूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि मी शिकवलेलं तुम्हाला मनापासून समजलं असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि जर कोणी आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात आणखीन एका अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.